त्यांचा नवीन स्टॉक आला होता आणि काय किंमत आहे सगळ्याच मी व्हरायटी दाखवणारच आहे, प्लस किंमत काय आहे ते पण. ही एक आहे रॅम्बो पॉलिशमध्ये डायमंड, फार छान आहे. याच्यात गोल्डन कलर पण आहे आणि सिल्वर कलर पण आहे.
चलो ना, फिर मैं दो छः तक खोलती हूँ। बोला ऐसे करना है।
सर्वात जास्त विकला जाणारा आणि हा माझ्याकडे मिळेल तुम्हाला एक एक पीस पाहिजे तर एक एक पीस नव्वद रुपयामध्ये, बारा पीसचा म्हणजे बारा पीसचा सेट आहे नव्वद रुपयाला रॅम्बो पॉलिशमध्ये. हे बघा, याच्यात सिल्वर कलर पण आहे आणि गोल्डन कलर पण आहे. ठीक आहे. आणि कोणाला जर होलसेलमध्ये पाहिजे तर त्याला तीन तीन सहा सहा पीस घ्यावा लागतील, तरच होलसेलमध्ये तुम्हाला बेस्ट रेटमध्ये आणखीन मिळेल. हे बघा, सिल्वर कलर पण फार छान आहे एकदम. सर्व साईज अवेलेबल आहे, दोन चार, दोन सहा आणि दोन आठ. ओके, कोणाला पाहिजे तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करा. या पण मल्टी कलरच्या बांगड्या फार आल छान सुंदर दिसतात कुठल्या पण साडीवर, किसी पर साडीवर भी एकदम छान बँगल्स मल्टी कलरच्या. पूर्ण सेट आहे हा एटी फाय रुपीजला येईल, ओनली एटी फाय रुपीज में. ठीक आहे. याच्यामध्ये पण दोन चार, दोन सहा, दोन आठ साईज आहे माझ्याकडे, ओनली एटी फायमध्ये. याच्यात जर कोणाला ग्रीन कलर पाहिजे तर हा ग्रीन कलर पण आहे, ग्रीन कलर सर्व याच्यावर मॅचिंग. हा वेल्वेटचा बॉक्स पुन्हा एकदा आलेला आहे, दोन चार, दोन सहा, दोन आठ, पण पूर्ण पूरा बॉक्स बॉक्स टू बॉक्स ही लेना पडेगा आपको. हे बघा, हे कलर्स आहेत येतात. ठीक आहे, हे कलर्स आहे आणि सगळे म्हणजे रनिंग कलर्स आहे. हा एक आहे मोतीवाला, चार पीस मोती, सर्वात जास्त विकला जाणारा. हे बघा हा, ठीक आहे, फक्त सत्तर रुपयामध्ये येईल, फक्त आणि फक्त सत्तर रुपयामध्ये चार पीस. आणि जर तुम्ही जर तीन तीन सहा सहा घेतले म्हणजे होलसेलमध्ये पण मिळेल आपल्याला, पण ज्याला एक एक दोन दोन घ्यायचे तर त्यांच्यासाठी हा सत्तर रुपये. ऑल इंडिया डिलिव्हरी अवेलेबल आहे. हा पण एक फार छान आहे, सहा बांगड्यांचा सेट आहे, मॅट पॉलिशमध्ये. ठीक आहे, तुम्ही दोन पाहिजे दोन पण घालू शकता, चार पाहिजे चार पण घालू शकता आणि क्वालिटी सुंदर आहे. आणि हा तुम्हाला येईल एकशे नव्वद रुपयामध्ये सहा बांगड्यांचा सेट, फक्त एकशे नव्वद रुपये, वन नाईंटी रुपीज. हां, ही पण आहे गोल्डनमध्ये, फार छान आहे ही पण. हे बघा, ही पण फार छान आहे आणि याची किंमत आहे तुम्हाला ऑफरमध्ये मिळेल एकशे नव्वद रुपयामध्ये, सहा पीस. हा, आणि क्वालिटी डिझाईन आणि फार छान आहे हिची आणि पूर्ण म्हणजे मार्केटपेक्षा फार कमी. डायरेक्ट व्हिडिओमध्ये मी ओपनच किंमत सांगतोय तुम्हाला, कारण ह्या प्राईजमध्ये डायरेक्ट ओपन किंमत.
फार छान आहे, मीनाकारीचा आहे आणि थोडं पार्टी म्हणजे लग्नाचा जर कार्यक्रम असेल हिरव्या बांगड्यांमध्ये किंवा याच्यामध्ये वेल्वेटच्या बांगड्यांमध्ये पण तुम्हाला मॅचिंग बांगड्यांमध्ये पण छान दिसेलच. हा एक आहे मोत्यांचा सेट, हा एक आहे हा एक आहे मोत्यांचा सेट, सहा बांगड्यांचा सेट आहे हा. हा पण एक फार छान आहे, हिरव्या बांगड्यांमध्ये स्पेशल याला घालतात. ठीक आहे, किंवा मॅचिंग बांगड्यांमध्ये पण तुम्ही घालू शकता. सहा बांगड्यांचा सेट, दोन पण घालू शकता. फार छान आहे, फार छान म्हणजे फार छान आहे. आणि याची पण ऑफर प्राईज आहे माझ्याकडे दोनशे दहा रुपयाला ऑफरमध्ये मिळणार आहे. ठीक आहे, जर या रेटमध्ये तुम्हाला मिळत असेल तर चांगल्या किमतीत मिळत आहे, जर नाही मिळत तर नक्की आमच्याकडून तुम्ही व्हिजिट करून घेऊ शकता. व्हिजिट पण करू शकता. जर ज्याला व्हिजिट करणं जमलं जमत नसेल तर तो ऑल इंडिया आमच्याकडून मागू शकतो. ठीक आहे, ही एक आहे सहा बांगड्यांमध्ये, सेम रेट आहे, दोनशे दहा रुपयाला येईल ही पण. ही पण डिझाईन फार छान आहे, दोन चार दोन आठ दोन सहा. ठीक आहे, सहा बांगड्यांमध्ये ही एक डिझाईन आहे, ही पण फार छान आहे आणि किंमत पण फार छान आहे, किमतीच्या मानाने फार चांगलं आहे. इकडं तिकडं कुठेच जायची गरज नाही आहे, किधर भी नहीं जाने की जरूरत है. थोडा विश्वास ठेवा एका दुकानावरच, तुम्हाला एका दुकानामध्ये सर्व काही मिळणार आहे आणि ते पण एकदम योग्य आणि आकर्षक किमतीमध्ये. हे पण डिझाईन फार छान आहे, हे बघा. आणि ते पण सहा बांगड्यांचा सेट आहे. याच्यात पण माझ्याकडं दोन चार आहे, दोन सहा, दोन आठ आहे. जर कोणाला बॉक्स टू बॉक्स लागला तो पण सांगा. ठीक आहे, आणखीन एक तुम्हाला ना मॅटमध्ये दाखवतो तुम्हाला, हे पण फार छान आहे. हे बघा, मॅट पॉलिशमध्ये फोर बँगल्स, याच्यात पण माझ्याकडे साईज अवेलेबल आहे. हे बघा मॅट पॉलिशमध्ये, आणि ही बांगडी ना किमतीच्या मानाने फार छान आहे. मॅट रेड कलर, क्वालिटी सुंदर आहे. हे बघा क्वालिटी, आणि प्रत्यक्ष जर पाहिलं तर हे आवडणारच आहे. ठीक आहे, आणि याची किंमत आहे फक्त एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये, वन वन फायमध्ये आपल्याला हे मिळणार आहे. ठीक आहे, कोणाला जर पाहिजे स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअप करायचा. आणि ही पण बँगल्स फार छान आहे, असं वेडिंगच्या लग्नासाठी किंवा पार्टी वेअरसाठी फोर फोर पीस, क्वालिटी वगैरे पण छान आहे. क्वालिटी तर हेवीच आहे. आणि शिवाय हे बघा रिअल, मोत्यांचा वरती मोती आहे आणि ही तुम्हाला मिळणार आहे offer price. Market price one ninety आहे, तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे वन थर्टी रुपीज. ठीक आहे, तुम्ही एक एक दोन दोन पीस पण आमच्याकडून घेऊ शकता. शिप शिपिंग चार्ज एक्स्ट्रा लागेल आणि स- अ, काय सी ओ डी ऑप्शन नसते आमच्याकडे. रामसन्स कंपनीचे डिओ माझ्याकडे फार छान छान आलेले आहे. बाहेरून ऑन एम आर पी घेण्यापेक्षा माझ्याकडे एकदम छान प्राईजमध्ये. ठीक आहे, अ, तसे तर सगळेच छान आहे आणि किंमत जर सांगितली तर आणखीनच छान वाटणारच आहे तुम्हाला. मला जर चांगली मेहंदी जर पाहिजे असेल ना, ही मेहंदी बिंदास घेऊन जा. फार छान मेहंदी आहे. हिला मी फार छान का म्हणतो, ही माझी आवडती मेहंदी आहे, कारण का शंभर टक्के नॅचरल आहे, विथ कंडिशनर आहे आणि नाईन हर्ब्स ऑलरेडी टाकलेले आहे, आवळा, रिठा वगैरे. आणि एम आर पी चाळीस रुपये ऐंशी ग्रॅम. ठीक आहे, जर दुसऱ्या कंपनीची जर कंपेअर केलं ना, ही मेहंदीची किंमत फार कमी आहे आणि क्वालिटी एकदम छान आहे. लग्नासाठी जर ज्वेलरी पाहिजे असेल ना, एकदम व्यवस्थित किमतीमध्ये आलेली आहे माझ्याकडे. ठीक आहे, सगळ्या छान छान डिझाईन आहे आणि किंमत पण फार छान आहे. हे बघा ही डिझाईन, किंमत फार कमी आहे. ओके, हे पण आहे कॉपरवाली ज्वेलरी, कॉपरवाली ज्वेलरी. आणि अशी जर ठुशी जर कोणाला पाहिजे तर ही पण ठुशी आहे, चाळीस रुपयाला ही ठुशी आहे. ठीक आहे, चाळीस रुपयापासून. तर लिमिटमध्ये स्टॉक आलेला आहे माझ्याकडे, काय फार जास्त स्टॉक नाही आहे. जो लवकर येईल आणि जो पहले आएगा उसको ये मिल जाएगा. ठीक आहे, याच्यामध्ये दोन डिझाईन्स आहे, ही एक डिझाईन्स आहे.